आपल्या परिसरातील विकासाचा, विचारांचा आणि राजकारणाचा वेध घेणारे आपल्या हक्काचे व्यासपीठ Shivtej times. नवनवीन बातम्या आणि व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आमच्या Shivtej times या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती दाबा.
रोहा तालुका शिवसेनेकडून 5000 वह्यांचे वाटप. राजकारण करताना 80% समाजकारण आणि 20% राजकारण या बाळासाहेब ठाकरे यांच्या शिकवणीनुसार शिवसेना रोहा तालुका प्रमुख ॲडव्होकेट मनोज कुमार शिंदे यांच्या संकल्पनेतून संपूर्ण रोहा तालुक्यामध्ये 5000 वह्यांचे विक्रमी स्वरूपात वाटप करण्यात आले. शिक्षणासाठी शैक्षणिक साहित्याचे वाटप करणे हे म्हटलं तर तसं दुग्ध शर्करा योगच. याच अनुषंगाने कोणत्याही प्रकारचा नाम उल्लेख न करता सदर वह्यांचे वाटप करण्यात आले. प्रामुख्याने अंगणवाडी केंद्र, जिल्हा परिषद शाळा तसेच हायस्कूल यांचा समावेश होता. दुर्गम भागातील तसेच जिल्हा परिषदेच्या शाळेतील मुलांना केलेल्या ह्या वह्या वाटप कार्यक्रमामुळे त्यांच्या अभ्यासामध्ये याचा निश्चितच उपयोग होईल. मात्र भविष्यात आपणही असेच कृतज्ञतापूर्वक उपक्रम राबवून गरजू विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मदतीचा हात देऊ, अशी स्फूर्ती देखील विद्यार्थ्यांच्या बालवयातच जागरूक होईल. त्यामुळे रोहा तालुका शिवसेनेच्या व ॲडव्होकेट मनोज कुमार शिंदे यांच्या या नाविन्यपूर्ण संकल्पनेचे सर्वत्र कौतुक होत आहे. या प्रसंगी ज्येष्ठ नेते श्री मोतीराम शेठ गिजे, रोहा शहर प्रमुख मंगेश रावकर, रोहा तालुका शेतकरी संघटना अध्यक्ष बाळाराम भोईर, चणेरा विभागीय नेते चंद्रकांत चौलकर, शिवसेना विभाग प्रमुख गैनीनाथ कठोरे, उपविभाग प्रमुख शैलेश सकपाळ, सहसंपर्क प्रमुख भालचंद्र मोरे, संतोष देवळे, संजय गोरिवले तसेच शिवसेना पदाधिकारी व शाखा प्रमुख, महिला पदाधिकारी उपस्थित होते. या प्रसंगी काही शिक्षकांकडून मिळालेल्या बोलक्या प्रतिक्रिया.
वह्यांचं वाटप झालेलं आहे, काय सांगू इच्छिता आपण?
आज सन्माननीय आणि आदरणीय आपल्या सर्वांच्या लाडके ॲडव्होकेट साहेब मनोज कुमारजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आम्हाला आणि आमच्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना, प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना सर्वांना वह्या वाटपाचा कार्यक्रम साहेबांनी आयोजित केलेलं होतं. अतिशय सुंदर पद्धतीने त्यांनी त्या वह्यांचं वाटप करण्याचं काम आयोजलेलं आहे. जवळजवळ तालुक्यामध्ये 5000 वह्यांचं वाटप त्यांनी केलेलं आहे. त्यांचं खरोखरच म्हणजे आभार मानावे तेवढेच आहेत. आमच्या या लहान फुलपाखरांना त्यांना पंखात बळ देण्याचं काम साहेबांनी केलेलं आहे. त्यांचं मी खरोखर विद्यालयातर्फे शतशः ऋणी आहे.
धन्यवाद.
साहित्य वाटप तुमच्या इथे झालंय, शैक्षणिक साहित्य वाटप झालंय, काय सांगू इच्छिता तुम्ही?
होय. आज खरोखर आदरणीय शिंदेसाहेब यांनी आमच्यापर्यंत ह्या कुंभोशीसारख्या एका छोट्या गावामध्ये ते पोचले आणि एक सामाजिक बांधिलकी म्हणून आमच्या विद्यार्थ्यांना त्यांनी वह्यांचं वाटप केलं. खरोखर ग्रामीण भागामध्ये शिक्षणाच्या प्रभावामध्ये काही वेळेला ह्या शैक्षणिक साहित्याचा अडथळा निर्माण होतो आणि हे शैक्षणिक साहित्य एखाद्या विद्यार्थ्याला जर मिळालं नाही तर त्याचं खरोखर आयुष्य हे कुठेतरी बाद होतं. परंतु असं सगळं हेरून शिंदेसाहेबांनी ह्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना जे वह्या वाटपांचा कार्यक्रम जो हाती घेतला आणि आमच्याकडे त्यांनी वह्या वाटप केलं, त्याबद्दल खरोखर त्यांचं मी अगदी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि त्यांचा हा जो उपक्रम आहे, सामाजिक बांधिलकीचा जो उपक्रम आहे, तो खरंच स्तुत्य असा उपक्रम आहे आणि खरोखर त्यांचं मी अगदी मनापासून अगदी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
साहेब, आज शिवसेनेकडून साहित्य वाटप होतंय, प्रत्येक शाळेमध्ये 5000 वह्यांचं वाटप झालंय, काय सांगाल तुम्ही?
खरं तर पहिल्यांदा मी रोहा तालुका प्रमुख मनोजकुमार शिंदे साहेब यांचे अभिनंदन करतो की त्यांनी जे काही हे योजना राबवली, आज जवळजवळ 5000 वह्यांचा जो वाटप झालेला आहे, याच्यापासून मुलांना शिक्षणाच्या बाबतीमध्ये जो सहकार्य गरिबांच्या मुलांना आणि त्याच्यापासून गरिबांच्या मुलांना होणारा फायदा, याच्याबद्दल मला फार अभिनंदन त्यांचा वाटतो. तसेच माझे आमदार असतील महेंद्र शेठ दळवी यांच्या माध्यमातून सगळ्या ह्या गोष्टी होतात. ह्या शिवसेनेच्या ह्याच्यातून माध्यमातून सगळ्या गोष्टी पार पडत आहेत. याच्या पुढं मला तर असं वाटतं की याच्या पुढं अजून मोठ्या फरकाने आपण कार्यक्रम करू आणि प्रत्येक शाळेला आज 5000 वह्या आपण वाटतात ह्या वर्षी, पुढच्या वर्षी याच्या डबलने आपण वह्यांचा वाटप कार्य म्हणजे कुठेतरी मुलांना त्याचा योगदान मिळून मुलं चांगल्या पद्धतीने आपले तयार व्हायला पाहिजे आणि त्या विद्यार्थ्यांनी आपल्या कुठेतरी पक्षाची आठवण काढायला पाहिजे, शिंदे साहेबांची आठवण काढायला पाहिजे, आमची आठवण काढायला पाहिजे, एवढंच मी सांगू शकतो.
शालेय साहित्य वाटप झालेलं आहे आज शिवसेनेकडून, काय सांगाल?
खरोखर आज मनस्वी आनंद होत आहे की रोहा तालुक्याच्या वतीने, रोहा तालुका शिवसेनेच्या वतीने जवळजवळ रोहा तालुक्यामध्ये 5000 वह्यांचं वाटप झालं आहे. याचा एक शिवसैनिक म्हणून मला मनापासून खूप आनंद होतो आहे. या उपक्रमामध्ये रोहा तालुक्यातील माझे सर्व उपतालुका प्रमुख, माझे सर्व ज्येष्ठ नेते, विभाग प्रमुख या सर्वांचाच महिला आघाडी या सर्वांनी दिलेलं योगदान फार अमूल्य आणि महत्त्वाचं होतं की त्यांच्या या सर्वांच्या सहकार्यांमुळे हा वह्या वाटपाचा कार्यक्रम रोह्याच्या रोहा तालुक्यामध्ये मी चांगल्या तऱ्हेने सक्षमपणे करू शकलो. परंतु यामागे वरदहस्त हातात असावा लागतो आणि तो वरदहस्त म्हणून रायगड जिल्ह्याचे माझे तीनही आमदार, त्यातले एक नामदार भरतशेठ गोगावले, महेंद्र थोरवे, महेंद्र दळवी या तिघांच्या माध्यमातून या वह्या या प्रत्येक खेडोपाड्यात पोहोचवण्यासाठी मला जो काय सहकार्य लाभलं त्यांचंही मनापासून मी आभार व्यक्त करतो की त्यांनी दिलेलं सहकार्य त्यामुळे ह्या वह्या माझ्यापर्यंत आल्या आणि माझ्याकडून मी या छोट्या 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 बच्चांपर्यंत त्या वह्या तालुक्यांपर्यंत खेड्यावाड्यात वाड्या वस्तीत पोचू शकलो.
आणि पोचवताना जी मेहनत केली ती माझ्या सर्व माझ्या शिवसैनिकांनी केली आणि खरोखर माझ्या रोहा तालुक्यातील सर्व पदाधिकाऱ्यांची यामागची मेहनत आज खरोखर मनस्वी आनंद होतो आहे की 5000 वह्यांचं वाटप मी जे केलं आहे याचं खरोखर मनस्वी आनंदात होतं आहे. आणि मी माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांना देखील यातून मी खरोखर पदाधिकाऱ्यांना देखील आभार व्यक्त करतो की त्यांच्या सहकार्याने मी करू शकलो. दुसरं एक महत्त्वाची बाब खरोखर सांगायचं असं वाटतंय की आम्ही घेतलेला निर्णय की वह्यांवरती कोणत्याही प्रकारचं चिन्ह, पक्षाचं चिन्ह किंवा पक्षाच्या नेत्यांचे फोटो लावायचं नाही, असं या तालुक्यातील सर्व माझ्या प्रतिनिधी म्हणण्यापेक्षा माझे जे काही सर्व सहकारी आहेत, नेते आहेत, माझे ज्येष्ठ नेते, त्यांनी सांगितलं. आणि आपण एक बाळासाहेबांनी दिलेली शिकवण की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, आणि हीच भूमिका घेऊन या 80% समाजकारणातून या ज्या काय वह्या आम्ही पोचवल्यात, या वह्या पोचवण्याचं काम माझ्या सर्वच नेते मंडळींकडनं झालं. त्याचा एक मनस्वी आनंद होतोय की बाळासाहेबांची दिलेली शिकवण आम्ही रोहा तालुक्याने सार्थ ठरवली, याचा अभिमान देखील तेवढाच मला वाटत आहे.